तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर बरेच जणांनी कमेंट केलेले होते, हा कसला business आहे, कसला धंदा आहे, हे काय आहे गोणीमध्ये, असे बरेच जणांनी विचारलं होतं मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्ही फुल बघितला नव्हता म्हणून तुम्हाला काही जणांना माहिती नसेल. तर व्हिडिओ फुल बघायचा, फुल वॉच करतील ना तर तुम्हाला नेमकं माहीत पडेल हा business धंदा कसला आहे माझा आणि या गोणीमध्ये काय आहे ते सर्व तुम्हाला या म्हणजे व्हिडिओमधूनच तुम्हाला <clears throat> आता माहिती पडेल. त्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं, पण कोणी कोणी पूर्ण व्हिडिओ बघितला नसेल ना तर तुम्हाला माहिती पडलं नसेल. तर तुम्हाला मी आता दाखवतो या गोणीमध्ये काय काय आहे, हा कसला business आहे. बघा, हा गोणीला पूर्ण माल भरलेला आहे. बघा, हे पूर्ण मी मेंटेनन्सचं पूर्ण पुन्हा काम केलेलं आहे, कारण माल लेट काढून झाला ना, तर उन्हाळ्यातच हा माल लोड झाला पाहिजे होता. तर मी पावसाळ्यात आता लोड करणार आहे. तर पूर्ण त्याची मुळं असतात ना, ती वाढून आली, पाते वाढले, तर पुन्हा कटिंग करायला लावलं. तर पूर्ण दिवस आजचा दिवस गेला. 200च्या वरती गोणी आमच्या हे मेंटेनन्समध्ये कटिंग करून झालेलं आहे. कटिंग आता थापी लावत आहे. बघा, आता थापी लावत आहे. असे बरोबर एकदम असे व्यवस्थित नाही ठेवलं तरी काही नाही, जागेवरच असे गोला राहून देस, नाही तरी उचलात लागतील. तर असं हे बघा काम, मी तुम्हाला आता माल दाखवतच या गोणीमध्ये काय आहे. बघा, इथे माल काढून ठेवलेला आहे. बघा,
कांदा नाही गोन होत ना.
<laughs> गोण दाखवलं. हे बघा, हा आपला माल आहे, गोणीमध्ये आहे तो. याला लिलीचा कांदा, खायचा कांदा नाही, लिलीचा कांदा. हा बघा, लिलीचा कांदा दिसतोय का जवळून? बघा, लिलीचा कांदा आहे या गोणीमध्ये. तर हा आहे पत्ते पाते मुळं वाढून आलीत. <clears throat> माल लोड करायला <clears throat> मला टाइम झाला ना, काढताना एवढा माल आला ना, तर पूर्ण पुन्हा मेंटेनन्सचं काम चालू आहे. आता थापी मारत आहे.
हो,
हे बघा, पूर्ण असं हे कटिंग करून झालेलं आहे. वरचे वरचे गोणी एकदम चिकटून गेलेल्या होत्या, लिपटून गेलेल्या होत्या. तर पुन्हा हे आम्ही गोणी कटिंग केलेलं आहे वरती वरतीच. आतून कटिंग करायला तर खूप अजून लॉसमध्ये जाईन. ॲक्च्युली लॉसमध्येच गेलेलं आहे. मी सांगितलं होतं पहिल्या व्हिडिओमध्ये 50,000च्या आसपास तर लॉस गेलेला आहे. पहिल्यांदा या धंद्यामध्ये बिझनेसमध्ये लॉस झालेला आहे मित्रांनो. हा बघा लिलीचा कांदा, हा मी विकत घेतो ना सप्लायर करतो. तर कुणाकडे तुमच्या तिकडे असेल, कुठे पण असेल, कुठे पण दिसेल तर मला सांगा. लिली असेल तर मी विकत घेईल त्याच्याकडनं, आणि जो मला पटवून देईल लिली त्याला मी कमिशनसुद्धा देतो. बघा, हा पण पूर्ण माल काढायचाच आहे आपल्याला, पण नंतर दिवाळीनंतर काढणार आहे. हा पूर्ण लिली बघा, लिलीला असं फुलं येत आहे. तर हा मी माल विकत घेतो दुसऱ्याकडनं आणि मी मग सप्लाय करतो, विकतो. तर तिकडं कटिंग करून पूर्ण झालेलं आहे आणि जमा करत आहे गोणी. अजून तिकडे गोणी कटिंग केलेलं आहे, त्या पण दाखवतो किती गोणी. आज आम्ही 200च्या वरती गोणी कटिंग केल्या, वरती वरतीच मेंटेनन्स केलं. बघा पूर्ण माल इकडे पण <clears throat> आहे कटिंग. हा पण गोला करून ठेवावा लागेल. बघा वरती वरती असं कटिंग केलं, एकदम पूर्ण गोणी चिकटून गेलेल्या होत्या. बघा तिकडे एक जण कटिंग करत आहे. बघा पूर्ण पूर्ण वाट लागून गेली आहे मालची. जो तिकडे हा सेट माझ्याकडनं माल घेऊन जाईल ना, त्याला खूप त्रास पडणार आहे लावायला, कारण पाते परत कटिंग करावं लागेल, तर तो पण लॉसमध्ये जाईल. माझी ॲक्च्युली पहिल्यांदा चूक झाली, पावसाळ्यात माल काढायला घेतला आणि पूर्ण करता नाही आला. उन्हाळ्यातच म्हणजे हा लोड झाला पाहिजे होता, तर पावसाळ्यात ॲक्च्युली लोड करत आहे मी हा माल. बघा इकडे थापी मारलेली आहे आणि ही पण नंतर थापी मारून घेणार. आता टाईम होत आला आहे, सकाळी आम्ही 9 वाजता आले, 6 वाजत आले, 6 संध्याकाळचे 5 जणाला एवढा टाईम झाला 200 गोणीसाठी. अजून 500 गोणे आहेत, अजून 500-600 गोणे असतील, म्हणजे 750 काहीतरी गोणे आहे टोटल. तर त्या दुसऱ्या साईडवर आहे, 3-4 ठिकाणी अजून साईडवर दुसऱ्या साईडवर माल काढून ठेवलेला आहे ना, ते सुद्धा मेंटेनन्स असं कटिंग करावं लागेल आणि त्याच्यानंतर माल माझा हा लोडिंग होणार. बघा हां, मग आता गोणीमध्ये भरू. नवीन पिशव्या आणलेल्या हा ना, नवीन पण पिशव्या आणल्या, हे नवीन पिशव्या, त्याच्यात गोणी काही फाटलेल्या आहेत, त्या पुन्हा मला दुसऱ्या पिशवीमध्ये भरावं लागेल. मंगा भरू ना, नाहीतर राहून दे तसे ते लोडिंगच्या टायमाला तरी तोडले पण घाई हेल्पर. तर पुन्हा मित्रांनो मला हा व्हिडिओ असा बनवायला लावला, याच्यावरच बनवायला लागला, कारण भरपूर जणांनी कमेंट केलेले आहे कसल्या गोणीमध्ये काय आहे कसला आहे ते म्हणजे समजलं नसेल ना, म्हणून मी पुन्हा हा व्हिडिओ बनवला. तर थोडासा व्हिडिओ म्हणजे पूर्ण बघितल्यावरच कमेंट केले पाहिजे. व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं मी, हा लिली आहे असं, लिलीचा कांदा आहे असं, पण काही जणांनी व्हिडिओ पूर्ण बघितला नसेल आणि भरपूर कमेंट केले की या कसला business आहे, गोणीमध्ये काय आहे, म्हणून मी हा पुन्हा दुसऱ्यांदा व्हिडिओ बनवला. तर खरंच मी पहिल्यांदा असा हा धंदा करून, म्हणजे धंदा तर मी भरपूर वेळा हा केला, पण पहिल्यांदा लॉस गेला असं मीच चुकी केली, माझी चुकी झाली. पावसाळ्यात माल <clears throat> अगोदर पावसाळ्याच्या अगोदर माल हा काढायला पाहिजे होता, पूर्ण करायला पाहिजे होता आणि लेट झाला, त्याच्यामुळे आता लोडिंग खर्च मला जास्त वाढला, गाडी येत नाही, माल शेतात हा असतो ना तर लांब लांब असतो ना, त्याच्यामुळे आता मेंटेनन्सचा लोडिंग खर्च भरपूर माझा होणार, म्हणजे मी सांगतो ना. आणि माल पण महाग फार पडला, तर पहिल्यांदा लॉस गेला, 50,000च्या आसपास लॉस गेलेला आहे मी.
तर हा पार्ट 2 व्हिडिओ होता. कोणाकोणाला व्हिडिओ आवडला, पहिला व्हिडिओला सुद्धा सपोर्ट केला तसंच या व्हिडिओला सुद्धा सपोर्ट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा कमेंट करा. आणि कोणाकोणाकडे तुमच्या तिकडे पण लिली अशी दिसेल ना कोणी पण, तर मला सांगा. मला जो लिलीची वाडी वगैरे दाखवेल तर त्यांना सुद्धा मी कमिशन देईन, मी त्यांच्याकडनं माल विकत घेईन. माझा हा छोटासा धंदा आहे. चला, व्हिडिओ संपवतो. व्हिडिओला लाईक करा आणि हाईपसुद्धा करा. चला, पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.